नमस्कार. आता NGTची जी ऑर्डर आली, इंद्रायणी नदी पात्रातले जे बंगले पाडण्याचे आदेश NGTनी महानगरपालिकेला दिले. गेले अनेक वर्षापासून इंद्रायणीचं प्रदूषण आणि अतिक्रमण हा खूप ऐरणीचा मुद्दा झाला आहे. याचबाबतचं आपण एक कम्युनिकेशन हे पालिकेला मुख्यमंत्री कार्यालयापासून ते पर्यावरण मंत्रालयापर्यंत केलं होतं आणि इंद्रायणी आणि पवना ह्याच्या ब्लू लाईन आणि रेड लाईन डिमार्क करून देण्याची, अधोरेखित करण्याची आपण मागणी केली होती. ते एवढ्यासाठीच की इंद्रायणी आणि पवनेच्या नदीपात्रातल्या ब्लू लाईनमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण चालू आहे. आता ही बंगले आहेत म्हणून आपल्याला निदर्शनास आले, पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये प्लॉटिंग देखील झालेलं आहे. याबाबतचं आपण आयुक्तांना देखील जाऊन भेटलो होतो. आयुक्तांनी नेहमीप्रमाणे तो विषय टाळला. नदी सुधारच्या या प्रकल्पामध्ये आम्ही ज्या तीन प्रमुख मागण्या केल्या आहेत, त्या तीन प्रमुख मागण्या अशा आहेत की आम्हाला पहिल्यांदा तर ब्लू लाईन आणि रेड लाईन आहे ही डिमार्क करून द्या, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठलंही अतिक्रमण होणार नाही आणि जी लोकांची आता फसवणूक झालेली आहे, त्या लोकांनी त्यांच्या माहितीच्या पलीकडं जाऊन ब्लू लाईनमध्ये कन्स्ट्रक्शन केलं, ह्याला कुठेतरी आळा बसेल. जे काही डेब्रिस आणून किंवा अतिक्रमण केलं चाललंय ते कुठेतरी थांबेल. दुसरी गोष्ट म्हणजे इंद्रायणी नदी आणि पवना नदीमध्ये जे रासायनिक आणि मैला मिश्रित पाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आजूबाजूच्या कंपन्यांकडनं टाकलं चाललंय, ते कुठेतरी थांबता येईल. ते सुद्धा कंट्रोल करणं खूप सोपं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे ETP आहेत, जे STPs आहेत, ते ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीला अपग्रेड करून त्याच्यावरती कंट्रोल असणं गरजेचं आहे आणि त्याच्यातनं जो डिस्चार्ज जाणार आहे तो चांगल्या प्रतीचा असला पाहिजे. जी आपली वॉटर प्लसची जी योजना आहे, त्या योजनेअंतर्गत STP आणि ETPच काम केलं पाहिजे. त्याचबरोबर नदी सुधार म्हणजे नदी काठ सुधार नाही आहे, नदी प्रणालीचा सुधार झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी नदीला येऊन मिळणारे जे ओढे आहेत, नाले आहेत, झरे आहेत, जिवंत झरे आहेत, जे जैवविविधता आणि एक जीवन घेऊन नदीला जातात, त्याच्यावरती जे अतिक्रमणं झालेली आहेत ते बुजवून त्याच्यावरती जे कन्स्ट्रक्शन झाले, त्याच्यावरती जे स्क्रॅप शॉप बांधले गेले, पर्टिक्युलरली चिखली कुदळवाडी एरियामध्ये, तर ते कुठेतरी थांबले पाहिजे. ह्या तीन मागण्या आपण आयुक्तांकडे अनेक दिवसापासून करतोय, त्याबाबतची कम्युनिकेशन्स केलेत, पण आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड असेल किंवा महाराष्ट्र पर्यावरण मंत्रालय ह्याच्याकडे डोळेझाक करते आणि कुठेतरी अप्रत्यक्षरित्या याला संरक्षण देण्यात येत आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे राजकीय अनास्था दिसते ह्या सगळ्या विषयांबद्दल. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून एक अपील करा असं वाटतं की आम्हाला नदी सुधार हवा आहे, पण तो नदी सुधार त्याचं अतिक्रमण हटवून किंवा ते होणार नाही ह्याची काळजी घेऊन, त्यातलं प्रदूषण कमी करून आणि नदी जी प्रणाली आहे ती नदी प्रणाली जर आपल्याला वाचवता आली तर नदी वाचेल. इंद्रायणीला एक अनन्यसाधारण असं महत्व आहे. ती आपली आध्यात्मिक, पौराणिक आणि त्याला एक महत्व असलेली अशी जीवनदायिनी म्हणतो आणि आज कुठेतरी त्या मृत अवस्थेत चालली आहे. त्याच्यासाठी मुख्यमंत्री, पर्यावरण मंत्री जे एकच आहेत आपले एकनाथजी शिंदे सर, त्यांना आणि महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला परत एकदा अपील करतोय की 15 ऑगस्टपर्यंत या गोष्टींवरती एक ठोस कृती आराखडा करा. त्याच्यानंतर ना आम्हाला आमची दिशा ठरवायला लागेल. धन्यवाद.